मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन आणि अरुंधती या दोघीही बाहेर डायनिंग टेबलजवळ बसलेल्या असतात. त्यावेळी आता कांचन खूप गप्प असते म्हणून अरुंधती मुद्दा म्हणून विचारते, काय झालं आई? मग आता कांचन अजूनही काही बोलत नाही. काल जे काही घडलं त्यावरून तुम्ही अजूनही डिस्टर्ब आहात का, असं अरुंधती विचारते. मग आता कांचन म्हणते, मनातून तो तरी विषय कसा जाईल. त्यावेळी आप्पा तुम्हाला काही बोलले का, असं अरुंधती विचारते. कांचन म्हणते, ते काय बोलणार, बोलत नाही हा तर प्रॉब्लेम आहे. त्यांनी एवढं मनाला लावून घेतलं आहे ना की ते माझ्याबरोबर काही बोलत नाही. तेव्हा ती म्हणते की म्हणूनच म्हटलं की आप्पा आत्तापर्यंत चहासाठी खाली आले असते, परंतु अजूनपर्यंतही आले नाही. तेव्हा त्या बाईचं बोलणं अजिबात मनावर घ्यायचं नाही आणि एवढं का मनावर घेताय मला कळतच नाही, अरुंधती कांचनला म्हणते. त्यावेळी आता कांचन म्हणते, ते सगळं ठीक आहे ग, पण ते स्वतःलाच दोष देत आहेत, कारण आपल्यामुळे आपल्या लेकी सुनांना त्रास होतोय हे या वयात सहन होत नाही ग. अगं हे घर आमचं आहे, आम्हाला पेन्शन चालू आहे, हे जरीही खरं असलं ना तरीही अगं आपल्यामुळे कुणाला त्रास होऊ नये असंच यांना वाटतं ना. अगं तुला सांगते, काल यांना ना खूप पित्ताचा त्रास होत होता, तरीही उत्साहाने ते पार्टीला आले. त्यांचा काही दोष आहे का त्यात, तूच मला सांग आता. आमच्यामुळे सर्वांना उगीच लाज आली. तेव्हा कांचन म्हणते, अगं आज नाही ग, पण उद्या तर येणारच ना. अरुंधती म्हणते, असं नाही आहे आई, तुम्ही असा विचारच करू नका. कांचन म्हणते, तुला एक स्पष्टपणे सांगू का, आज नाही पण उद्या सर्वांनाच आमचं टेन्शन येणार आहे, त्यामुळे आम्ही दोघेही काय करतो, वृद्धाश्रमात जाऊन राहतो. आता असं म्हटल्याबरोबरच अरुंधतीला जरा धक्काच बसतो. ती म्हणते, असं नाही आई, प्लीज तुम्ही असा विचार करू नका. अहो प्रेमानेच तुमचं सगळं काही होणार आहे या घरात, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि हा विचार तर डोक्यातून सोडूनच द्या, असं अरुंधती आता कांचनला समजावते. मग आता कांचन म्हणते, काहीही झालं ना अरुंधती तरी म्हातारपण वाईटच ग. मग आता अरुंधती म्हणते, असं नाही आई, अहो तुम्ही आमच्या वीणा संगीत विद्यालयामध्ये येऊन तर पहा. आता आरोही तेथे येते आणि विचारते, काय चाललंय हे तुमचं? तेव्हा कांचन म्हणते, अगं उद्या अक्षय तृतीया आहे ना, त्यामुळे आपल्याला पूजा करायची आहे, सगळं कसं सागर संगीत व्हायला हवं, म्हणूनच मी आत्ताच सगळी भांडी घासून पुसून ठेवतीये. तेव्हा आरोही म्हणते, बरं ठीक आहे. तेवढ्यातच अनघा देखील तेथे येते, ती सर्वांसाठी चहा घेऊन आलेली असते. मग आता अरुंधती म्हणते, आई मी तुम्हाला सांगू का, अक्षय तृतीयेच्या दिवशी मी सुद्धा एक नवीन गोष्ट करायचं ठरवलं आहे आणि अजून माझ्या अभिच्या ऑफिसची पूजासुद्धा आहे. अनघा म्हणते, हो, अभिच्या ऑफिसच्या पूजेची सर्व तयारी मी करून ठेवेन. कांचन म्हणते, माझ्या अभिचं सगळं काही अगदी चांगलं होऊ देत, भरभराट होऊ देत माझ्या अभिची. मग आता तुमचे आणि त्याचबरोबर आप्पांचे, ताईचे आशीर्वाद अभिच्या पाठीशी असल्यावर त्याची नक्कीच भरभराट होईल असं अनघा हसतच म्हणते. अरुंधती म्हणते, आई सांगू का तुम्हाला मी काय करायचं ठरवलंय? त्यावेळी अनघाला जरा धक्काच बसतो, कारण तिला असं वाटतं की ताई उद्या घर सोडून जाते की काय, किंवा तिने नवीन घर पाहिलं की काय. त्यावेळी आता ती म्हणते, मी नवीन संगीत विद्यालय ह्या आरोहीच्या घरामध्ये सुरू करणार आहे पुढे समोरच. हे ऐकताच आता सर्वांनाच आनंद होतो. मग आता यशने आणि आरोहीने मिळून मला खूप मदत केल्याचं अरुंधती म्हणते. त्यावेळी आता कांचनला खूपच आनंद होतो. कांचन म्हणते, मग काय, घरातून पुढे तुला फक्त क्लाससाठी जायचं आहे, खूप जवळ अंतर आहे हे, अगदी 2-3 पावलांवर. तेव्हा अरुंधती म्हणते, आई मी तुम्हाला सांगितलं ना, मी नाही पुन्हा ह्या घरात राहणार आता. त्यावेळी आता कांचन म्हणते, तू थोडं माझं ऐकणार आहे का? तू ठरवलं म्हटल्यावर फायनल तो शब्द असतो. अरुंधती म्हणते, आई जरा समजून घ्या ना प्लीज. मग आता कांचन काहीच बोलत नाही. दुसरीकडे ईशा घरात असते. तेवढ्यातच एजंट आणि एक कपल हे बंगला पाहण्यासाठी तेथे येतं. एजंट त्यांना घेऊन आलेला असतो. तेव्हा ईशा विचारते, तुम्हाला कोण हवंय? तेव्हा नितीन सरांनी आम्हाला हा बंगलो पाहण्यासाठी सांगितलंय, कारण हा विकायचा आहे ना म्हणून. मग आता पाहू ना, आम्ही पाहू शकतो ना आम्ही बंगला हा आतमधून कसा आहे नक्की. त्यावेळी आता ईशा म्हणते, आता दारात आलाय तर पहाच, असं उद्धटपणाने ती म्हणते. तेवढ्यातच आता ज्या कपलला तो बंगला घ्यायचा असतो ते आतमध्ये येतात आणि सगळा बंगला पाहतात. त्यांना तर खरंच खूप आवडतो. मग आता जी त्या माणसाची वाईफ असते ती सारखी म्हणते, हाच बंगला डन करायचा, हीच प्रॉपर्टी डन करायची, कारण मला खूप आवडली, हवासुद्धा खूप खेळती आहे, काही चेंजेस करावे लागतील, परंतु फायनल करून घ्या आता. तेव्हा तो माणूस आणि एजंट हे दोघेही जरा बोलण्यासाठी बाहेर जातात. मग नंतर ईशाही काकूंकडे पाहून हसते. त्यावेळी आता त्या काकू विचारू लागतात, तुम्ही हा बंगलो का विकताय? मग आता ईशा म्हणते, तसं काही कारण नाही. तेव्हा ते कारण सांगितलं तर तुम्हालाही जरा वाईटच वाटेल. त्यानंतर ईशा म्हणते, चला ना मी तुम्हाला वरच्या रूम्स दाखवते. त्यावेळी आता त्या काकू ठीक आहे असं म्हणतात, तर ईशा त्यांना घेऊन जाते. दुसरीकडे आरोही, यश आणि अनिश हे तिघेही अरुंधतीच्या सर्व क्लासची तयारी करत असतात. पण आरोहीच्या घरामध्ये जे क्लास अरुंधती घेणार असते त्या घराचं पेंटिंग हे तिघेही करत असतात. तेव्हा यश म्हणतो, आरोही अगं या घरामध्ये आपल्या खूप आठवणी आहे, त्या आठवणी पुन्हा रिक्रिएट करायच्यात का? तेव्हा आरोही खूप लाजत असते. तो म्हणतो की करूयात ना प्लीज, असं म्हणून तो तिच्या जवळ जातो. आरोही नकोच म्हणत असते. अनिश म्हणतो, अरे काय चाललंय, कामं करून घ्या पटापट. मग आता अनिश बियो, तू तुझं काम कर ना.
अरे तू कानात हेडफोन फक्त दागिन्यांसारखे घातलेत, गाणं मात्र ऐकत नाही, आमचं बोलणं ऐकतोस का? म्हणजे माझी बायको लाजेल हा विचार तुझ्या डोक्यात आहे ना, असं तो हसूनच म्हणतो. तेव्हा अनिश आता गाणं लावतो आणि आपापलं काम करत असतो. त्याचवेळी आता यश पुन्हा रोमॅन्टिक होतो आणि आरोहीला म्हणतो, प्लीज आपण पुन्हा त्या आठवणी रिक्रिएट करूयात ना. आरोही आता लाजून लाल झालेली असते. यश आता अगदी तिच्याजवळ जातो. दोघांच्याही हातात पेंटिंगचे ब्रश असतात. मग आता आरोही म्हणते, मी रंग लावेल हा तुला, अजिबात जवळ येऊ नकोस. तेव्हा यश मात्र ऐकत नाही. यश अजूनच तिच्याजवळ जातो आणि तिच्या नाकाला रंग लावतो. आता त्या दोघांमध्ये जरा झटापटच होते. दोघेही बाजूला जात असतात की ही खूप मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करत असतात की मला रंग लावू नको, असं त्या दोघांचंही चालू असतं. तेव्हा आता अनिशचं लक्ष पाठीमागे जातं. त्या दोघांना तो म्हणतो की भांडणं करता की काय, कामं करून घ्या अगोदर, उद्या उद्घाटन आहे, असं म्हणून तो आता त्या दोघांना बाजूला कामाला लावतो. त्यावेळी आता आरोही म्हणते, बरं ठीक आहे, मी इकडे कलर द्यायचा आहे का, या ऑलला द्यायचा आहे का, असं म्हणून ती त्या स्टूलवर चढते आणि कलर देत असते. काही वेळाने यश आपापल्या कामामध्ये दंग असतो. तेव्हा आरोही जोरात ओरडते, कारण ती स्टूलवरून आता खाली पडणार असते. दुसरीकडे आता त्या काकी विचारू लागतात, अहो तुम्ही मगाशी म्हणालात की काहीतरी प्रॉब्लेम आहे, सांगा ना तो प्रॉब्लेम. मग आता ईशा म्हणते, जाऊ देत ना. पण आता त्या काकू सारखाच हट्ट करू लागतात की एवढा छान बंगलो फिनान्शियल प्रॉब्लेम नसताना तुम्ही विकताय का मग? तेव्हा ईशा म्हणते, काय सांगू आता, जेव्हापासून मी या घरात लग्न करून आले ना तेव्हापासून असे नुसते आवाज येत राहतात या बंगल्यामध्ये. मग आता त्या काकू विचारतात, कसले आवाज? तेव्हा काही नाही, असे चित्रविचित्र माणसांचे आवाज येत असतात आणि आजूबाजूला पाहिलं ना तर तेथे कुणीही नसतं, असं म्हणून ईशा त्यांनाच घाबरवते. काकू विचारतात, अगं सुलेखाताईंच्या मुलाची डेथ झाली आहे ना, मग त्यांचाच आवाज? त्यावेळी ईशा अजून त्यांना घाबरवत म्हणते, काय माहीत, अनफॉर्च्युनेटली त्यांचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आहे. ईशा म्हणते, कसं सांगू तुम्हाला आता, म्हणजे आशुतोष सरांबरोबर माझ्या आईचं सेकंड लग्न झालं होतं, पण तीही इथे राहत नाही आणि सुलेखा ताईसुद्धा आता जास्त वेळ आश्रमातच असतात, असं म्हणून आता त्या काकींना ती खूपच घाबरवते. तर ईशा म्हणते, हा बंगला वॉन्टेड आहे. त्यावेळी आता त्या काकी अजूनच घाबरतात, त्यांनासुद्धा चित्रविचित्र आता अचानक आवाज येऊ लागतात, पण त्या इग्नोर करतात. तेवढ्यातच त्यांचे मिस्टर आणि एजंट तेथे येतात. तेव्हा वहिनी, ही डील फायनल, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर उद्या आपण सगळ्या काही प्रोसेस करून टाकू आणि हा बंगला तुमच्या नावावर होईल. तेव्हा त्या म्हणतात, नको अहो एजंट काका, तुम्हाला कळत नाही का कसा बंगलो दाखवावा, या वास्तूमध्ये दोष आहे, इथे चित्रविचित्र आवाज येतात, तुम्हाला काही कळतं की नाही, असं म्हणून त्या काकू त्यांच्या मिस्टरांना घेऊन आता तेथून जातात.
तर ईशा आता खूपच खुश होते आणि म्हणते, आता काही दिवसांनी सगळीकडे अफवा पसरणार की हा बंगला वॉन्टेड आहे आणि कुणीच हा बंगला विकत घेणार नाही, जेणेकरून अनिश आणि मी राजा राणीसारखा या बंगल्यामध्ये सुखाने संसार करू. दुसरीकडे आरोही स्टूलवरून खाली पडणार असते, तेवढ्यातच यश आता तिला पकडतो. तेव्हा आता तुमचं नक्की काय चाललंय, रोमॅन्टिक जागा तुम्हाला इथेच सापडतात का, असं तो विचारतो. मग आता आरोही म्हणते, अरे मी पडले असते अनिश. आता अनिश म्हणतो, मला एकच गोष्ट कळत नाही, नेहमी हिरोईन का हिरोच्या मिठीत येते, तुला मिठीत घेऊ शकत नाही का अशी. त्यावेळी आता यश म्हणतो, ते कसं शक्य आहे, अरे जेव्हा ईशा आणि तुझी भेट झाली होती तेव्हा तू ईशाला असंच झेललं होतं ना, आणि आत्ता मग तुला तसा प्रयोग करायचा असेल ईशाला सांग की मला झेल म्हणून. तेव्हा तो म्हणतो तिच्या प्रेमात पडूनच चूक झाली असं म्हणून तो विषय टाळतो. तेवढ्यातच अरुंधती तेथे येते आणि विचारते, काय रे काय चाललंय. मग आता अनिश त्यांची चुगली अरुंधतीकडे करतो. तर अरुंधती खूप हसत असते की न्यूली मॅरिड कपल पहा कसे रोमांस करतायत. मग आता आई तू इथे संगीत विद्यालय उघडण्याचा जो निर्णय घेतला आहे, प्रायव्हेट क्लासेस घेण्याचा जो निर्णय घेतला तो खरंच मला खूप आवडल्याचं यश म्हणता. तो म्हणतो की आई जेव्हा ऑनलाईन क्लासेस तू संगीताचे चालू केले होते तेव्हा त्याला किती भयंकर रिस्पॉन्स आला होता ना. अरुंधती म्हणते, हो रे, तेव्हासुद्धा प्रोत्साहन तूच दिलं होतं आणि आत्तासुद्धा. मग आता आपल्या संगीत विद्यालयाचं नाव काय ठेवायचं असं अरुंधती विचारते. यश आणि आरोही सोबतच बोलतात की अरुंधती संगीत विद्यालय. आता अरुंधतीला अगदी भरूनच येतं. मग आता ती म्हणते, यश इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या मनात तनात असं संगीत झिरपायला हवं. आता नवीन वाटेवर मी पाऊल टाकते तेव्हा आम्ही सगळेजण तुझ्याबरोबर आहोत, आरोही, अनिश आणि यश हे तिघेही म्हणतात. ती सर्वजण सपोर्टला आहे म्हटल्यावर अरुंधतीचेही डोळे आता पाणवतात. तर दुसरीकडे सुलेखाताई, अनिश हे सर्वजण विचार करत असतात की त्या लोकांनी घर घेण्यासाठी असा अचानक नकार का दिला असेल. त्यावेळी आता ईशा म्हणते, काय माहीत, त्या बाईने तर सगळं घर पाहिलं होतं, अगोदर त्यांना ते घर खूप आवडलं होतं अरे अनिश, मग नंतर ती नाही का म्हणाली कळत नाही. डिरेक्टली तिच्या नवऱ्याला ती म्हणाली हे घर नको आहे म्हणून. तेव्हा अनिश विचारतो, तू काही म्हणाली का त्यांना? मग आता ईशा म्हणते, मी का काही म्हणेल रे, माझ्यावर दरवेळी आरोप का करतोस तू? तेव्हा सुलेखाताई म्हणतात, त्या एजंटला सांगून नवीन बायर शोधायला सांग नितीन, जाऊ देत, आता गेला नाही क्लायंट, काहीही हरकत नाही. मग आता नितीन ठीक आहे असं म्हणतो, परंतु तो ईशाकडे जरा वेगळ्याच नजरेने पाहत असतो, कारण त्याला तिच्यावरच संशय आलेला असतो. नंतर उद्या अक्षय तृतीया आहे, मला आश्रमात पूजा करायला जायची आहे असं सुलेखाताई म्हणतात. मग आता ईशा विचारते, तुम्ही ते घरात पूजा नाही करणार का? तेव्हा घरातली पूजा करूनच मग मी बाहेर जाणार असं आता सुलेखाताई म्हणतात. तेव्हा ईशाला आनंद होतो. त्यानंतर आता अनिश अरुंधतीच्या संगीत विद्यालयाबद्दल सांगतो आणि सर्वांनाच खूप आनंद होतो. अरुंधतीला सपोर्ट करण्यासाठी आपण सर्वजण उद्या जाऊयात नितीन म्हणतो. सुलेखाताई मात्र मनातल्या मनात खुश होऊन जातात. मित्रांनो, पुढील भागामध्ये अक्षय तृतीयेची पूजा होते तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की अरुंधतीच्या रूपामध्ये या घरामध्ये लक्ष्मी नांदत होती, आता मी संजनाला कुंकू लावू शकत नाही असं म्हणून तो तिला टाळतो. तेव्हा संजनाला खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.